Maharashtra GBS news चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. बघूया सविस्तर बातम्या. घनसावंगी तोल जाऊन विजेच्या तारेचा जबरदस्त शॉक, युवक गंभीर जखमी. जालना जिल्ह्यात एक अतिशय दुर्दैवी घटना समोर येत आहे. विजेच्या तारेचा जबरदस्त शॉक लागून युवक गंभीर जखमी झाला. त्याला ठेच लागल्यामुळे तो विजेच्या तारेवरती पडला व गंभीररित्या जखमी झाला. घनसावंगी तालुक्यातील खापरदेव हिवरा येथे 3 एप्रिल रोजी एक दुर्दैवी घटना घडली. विजेच्या तारेचा जबरदस्त शॉक बसल्याने पतिग भाऊसाहेब गिरे, वय 35, हे गंभीर जखमी झाले. सद्यस्थितीत त्यांच्यावर जालना येथील रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार खापरदेव हिवरा येथील जवळपास 20 ते 25 नागरिकांच्या घरावरून विजेच्या तारा गेल्या आहेत. काहींचे बांधकाम सुरू असून पाणी मारते वेळेसही काही जणांना शॉक बसलाय असे समजते. मिळालेल्या माहितीनुसार गिरे हे त्यांच्या घराच्या बांधकामासाठी मार्किंग करण्यासाठी घरावर काही काम करत होते. यावेळी त्यांच्या पायाला ठेच लागली आणि तोल जाऊन घरावरून गेलेल्या विजेच्या मुख्य तारेला स्पर्श झाला. त्यामुळे त्यांना जोरदार विद्युत धक्का बसला आणि ते गंभीर जखमी झाले. गावातील एकनाथ परदेशी व दत्ता गिरे यांनी त्यांना लाकडी काठीच्या सहाय्याने बाजूला केले. वीज वितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे केवळ मानवी जीव धोक्यात येत नाही, तर शेतकऱ्यांचेही मोठे आर्थिक नुकसान होत आहे. ऊस पिकांमध्ये शॉर्ट सर्किटमुळे वारंवार आग लागत असून लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. त्यामुळे वीज वितरण कंपनीने योग्य त्या उपाययोजना कराव्यात व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांकडून होत आहे. शेतीपंपाची मेन लाईन 20 ते 25 घरावरून 2 ते 3 फुटाच्या अंतरावरून गेलेली आहे. त्यामुळे घरावर वानरे व इतर प्राणी उड्या मारतात. त्यामुळे शॉर्ट सर्किट व विजेचे गोळे घरावर पडतात. त्यामुळे मोठी आग लागून नुकसान होण्याची शक्यता आहे. नवीन बांधकामे चालू असून त्यावर पाणी मारताना भिंतीवर करंट उतरतो. अनेक जणांना लाईट बंद असताना काम करावे लागते. बरेच वेळा अनेकांनी शेतीपंपाची सदर विजेच्या तारा सदर वस्तीच्या बाजूला कराव्या असे विद्युत महामंडळाला कळविले आहे, पण याची त्यांनी आजपर्यंत दखल घेतली नाही.